नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली तेरा हजार पाचशे एकाहत्तर क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकालेली सोळा हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवाकलेली दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकल्ले बारा हजार दोनशे चौदा क्विंटल किमान दर आहे पाचशे किमान दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये